जय श्रीकृष्ण. 2014 नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्य जनतेसाठी म्हणजे भारतातल्या सर्वसामान्य जनतेसाठी अनेक लोककल्याणकारी योजना तयार केल्या आणि त्या राबवून अंमलात आणलेल्या आहेत. आपण अनेक योजना इथून मागे पाहिलेल्या आहेत आणि इथून पुढे देखील अनेक योजना आपण या शृंखलेमध्ये पाहणार आहोत. आज आपण पाहणार आहोत एक राष्ट्र एक रेशन कार्ड योजना. मित्रांनो, भारतातल्या प्रत्येक गरिबाला अखंड भारतामध्ये कुठेही गेल्यानंतर त्याच्या हक्काचं रेशन मिळावं, त्याची उपासमार होऊ नये म्हणून एक राष्ट्र एक रेशन कार्ड योजना तयार करण्यात आलेली आहे. यामध्ये एकच रेशन कार्ड अख्ख्या भारतामध्ये कुठेही उपयोगात आणता येऊ शकतं, वापरता येऊ शकतं. ही योजना राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत राबवण्यात येते. या योजनेची सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे कामाच्या संदर्भात एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाणाऱ्या स्थलांतरितांनाही नवीन शहरात रेशन कार्ड घेण्याची आवश्यकता नाही आहे. हे नवीन रेशन कार्ड घ्यायची आवश्यकता नाही आहे, तेच जुनं रेशन कार्ड ती लोकं वापरू शकतात. ते जुन्या रेशन कार्डावरच सरकारी लाभ घेऊ शकतात. म्हणजे ज्या काही सरकारी योजना आहेत रेशन कार्डच्या संदर्भातल्या, अन्नधान्याच्या बाबतीतल्या, तर त्या सगळ्या योजना त्या एका जुन्या रेशन कार्डवरतीच दुसऱ्या राज्यात गेल्यानंतर देखील आपण घेऊ शकतो. अधिक माहितीसाठी आपण pmmodiyojana.in/onenationonerationcard या वेबसाईटवरती जाऊन बघू शकतो, अधिक माहिती घेऊ शकतो. याच्यामध्ये एक टॅगलाईन अशी वापरलेली आहे की गरिबांना त्यांच्या हक्काचे रेशन देशात कुठेही मिळणार. देशभरातील जवळजवळ 77 कोटी गरिबांना या योजनेचा लाभ मिळतोय किंवा 77 कोटी गरीब लोक या योजनेचा लाभ घेत आहेत. ही योजना 35 राज्ये केंद्रशासित प्रदेशांमध्ये लागू करण्यात आलेली आहे. लाभार्थी देशातील कोणत्याही रास्त भाव दुकानातून धान्य घेऊ शकतो. आपलं जे काही रेशनचं धान्य आपण घेत असतो नेहमी आपल्या नेहमीच्या दुकानदाराकडनं, आपण नोकरीनिमित्ताने कामानिमित्ताने परराज्यात गेलो तर आपल्याला जुन्या रेशन कार्डवरतीच आपण ही सुविधा दुसऱ्या राज्यामध्ये देखील तिथल्या दुकानदाराकडनं घेऊ शकतो. हे या योजनेचं अतिशय महत्त्वाचं असं अंग आहे, भाग आहे. तर मित्रांनो, या योजनेची आपण वेबसाईटवरती जाऊन अधिक माहिती घेऊयात. या योजनेबद्दल माहिती झाल्यानंतर ही योजना आपण आपल्यासाठी कशी उपयोगात आणायची हा देखील भाग आपण पाहिला पाहिजे. जेव्हा केव्हा आपल्यावरती अशी वेळ येईल की आपण कामासाठी, नोकरीसाठी एखाद्या दुसऱ्या राज्यात जातोय, त्यावेळेला या योजनेचा लाभ आपण या माध्यमातून घेऊ शकतो. अनेकांना योजना माहिती नसतात, अनेकांना योजनांची माहिती नसल्यामुळे त्यांना त्या योजनेचा लाभ घेता येत नाही. मित्रांनो, योजना माहिती करून घ्या आणि त्याचा लाभ देखील घ्या. त्याचं कारण असं आहे की या देशाचे आपण नागरिक आहोत, आपण कुठूनही दुसऱ्या देशातून आलेलो नाही, आपण स्थलांतरित नाही आहे, आपण या ठिकाणी आश्रयाला आलेलो नाही, आपण आश्रित नाही आहे. आपला हक्क आहे आपल्या देशामध्ये ज्या पंतप्रधान मोदी यांनी सुविधा योजना निर्माण केलेल्या आहेत, आणलेल्या आहेत, त्या सुविधा आणि योजनांवरती आपला नागरिक म्हणून जन्मसिद्ध अधिकार आहे आणि आपण तो अधिकार हा उपयोगात आणला पाहिजे. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.